नमस्कार भाई लोग, इधर लाईव्ह डिलीवरी चल रही है. पण ओके आहे. आपले श्री जोडीदार साहिल भाऊ पठारे यांच्या शेळीची लाईव्ह डिलीव्हरी चालू आहे इकडे. धर. पिल्लू ओके ना?
हम्म. ओके.
ते कसं ते चालू दिस एक आलं का?
बघ.
बोकडे.
ए, 10 जण आले.
या.
किती आणि कलरचा दिला थोडा.
बघा मित्रांनो, ही शेळीची डिलिव्हरी झालेली आहे. एकदम बेस्ट मध्ये पिल्लू दिलेलं आहे. ओके मध्ये गावरान उस्मानाबादीची शेळी आहे.
22 जण आहे.
हॅलो, नमस्कार भाई लोक. इकडं मस्तपैकी डिलिव्हरी झाली आहे. नॉर्मल डिलिव्हरी झाली एकदम बेस्ट पैकी. बोकड दिलेला आहे. आता पहिला बोकड आहे. मस्त काम झालं.
दूध आहे म्हणा, सोडू नाही.
उद्या सोडीन का? दुसरा आला की
भरपूर मोठं दिसू लागलं.
असं
टायमालाच असं किती मोठं आहे चांगलं पिल्लू भारी.
लंब आहे ना, ती लंब्या काठीची नाही घरच्याच
कोणत्या बोकड्याच तेच बारीक.
आपल्या काळे याला.
तिला टाइम आहे अजून.
ती तीन एक ती बांडीत राहिली, दोनच राहिल्या त्या बाकऱ्याच्या नंतर ती <laughs> काय अर्ध्या होईन का दूधगंगाच्या आधी नंबर नाही तिचा, फक्त महिना 15 दिवस आधी लईत लई दिले मी
होय काय
तेच ना.
व्यवस्थित आलं ते
65 जण लागली तीच दुसऱ्या तयारीला. हा
किती लोक पाहू राहिले, काय म्हणते कमेंट बिमेंट काय आली का? शिवाजी भाऊ काय म्हणते? मस्त छान.
मस्त छान
अमोल मदने म्हणते छान.
एकच दिलाय.
किती पिल्ले दिले? एक पिल्लू दिलं, आता लाईव्ह डिलिव्हरी झाली. हे दाब बरं एक मिनिट. ओके मध्ये रंधे भैय्या. ठीक आहे, सध्या एक पिल्लू दिलं, अजून दोन पिल्ल तर देईन ती टायमाला, एक बी देऊ शकते.
पण अजून एखादा देऊ शकते का?
पिल्लू असं तीन तीन पिल्ल देणार आहे बकरी.
हा तीन देतेस.
पिल्लू चांगलं दे रे यार, दोन असले म्हणजे काय
अय बाई हिचं पिल्लू.
आजी तिकडे.
<laughs> आपली काळी किती दे?
ओके मध्ये काही नाही, आता तिचं काय चार चार पिल्ल देणार बकरी,
चार बी देईल ना आता.
दोनच द्यायला पाहिजे.
मग म्हणणं आहे दोन दिले पाहिजे, दोन्ही मिल्काचे पार्टी दिले पाहिजे.
पिल्ल बाहेर बाकी दिलं तर घरी ठेवा, काम आहे.
हा घरी आज या वर्षी लय भारी पार्टी निघाली, सगळ्या चोपडे घरी ठेवायचे तेवढे. रंधे बाईचे बकरे ते रघु भाऊ पा तिकडं लांब छोटा.
झाली खाली का मागे नाही तर पळायची आहे.
काही नाही, बरं झालं, व्यवस्थित झालं पिल्लू एकदम.
दिसत नाही रे बरोबर.
हम्म.
कॅमेरा जुना आला आमच्या फोनचा आता.
हम्म.
चौसष्ट डायरेक्ट आठची.
कोणती शेळी आहे? ही शेळी आहे आपली. व्हिडिओ दिसत नाही. हॅलो, दिसला का? इकडं रंधे भाई आहे आणि इकडं शेळ्या आहे. बाकीचे शेळ्या आहे. हॅलो, दिसतंय का एकदम? हे बघा, लाईक करून घ्या.
आला आला.
लाईव्ह डिलिव्हरी झाली, मस्त. आत्ताच डिलिव्हरी झाली. दाखव ते पाय पाय तो ना. पाय काय
मुंडी ना.
काय का
ठीक आहे. आली वरून वरून मुंडी येते. आली का? आहे का?
पाय
दुसरं पण दिलं मित्रांनो. काय माहित काय पाट एक बोकडे. पाट आहे. हा बोकड्या पाट आहे. पण वरून ती पायावळी पाय कोणाली आता. हय पिला. हा.
आले का वर? काही अडचण नाही ना. नाळ जादा तुटला तुटला म्हणजे ते व्यवस्थित.
पाट आहे मित्रांनो. हा बोकड्या आणि इकडे रंधे भाई.
ते दोरा बिरा आहे का तिला? नाळ बांधून टाकला
23 लाख आहे आता मेरे पास किती.
झालं नाही पाहिजे. नाळ बोटातून राहिली काय?
काय
देईन काय अजून एखादं?
पकड, मी सांगितलं तुला. प्लीज.
झाली खाली नाही.
नाही झाले दोनच पाट बोकड मस्त रे.
दोनच पिल्लू नाही लहान पिल्लू डायरेक्ट नाही का आज जड लागत वर लोटा लागला खाली लोट येतो पोट. दुसरं कधी ते मोठ पोट बी मोठं आहे वर कुठं घुसला असला.
पिल्ल मोठं नाही, काहीच अडचण नाही.
पहिल्यांदाच सिस्टम झाली उन्हाळ्याची अशी.
आहे ना, म्हणून ते हे होईल.
हम्म. हम्म. बाहेर लगेच बाहेर लोटलं त्यांना.
आहे ना.
डोळे कोणती कलरची?
हे बरं झालं काही बाहेर लोटलं तिनं पायाळू काय.
हा.
कोंबडीचे पिल्ल झाले. लोक काही प्रश्न दिसत नाही बरोबर.
गावरानाची मित्रांनो, उस्मानाबादी गावरानमध्ये आहे. आणि आपल्याला क्लिअर दिसू राहिला.
आता रेंज काय माहिती कशी.
मित्रांनो, आमच्याकडे नेटवर्क इश्यू आहे.
जांभळे तिथे म्हणतात काय अडचण नाही पण.
हा बोकडे उभा बी राहतोय आता.
लय फास्ट निघलं.
तुमचं
हे म्हणजे उभं राहिला नाही लगेच.
हा लंब वाटतं आलं. आपल्या काय लंब का आपरो.
झालं बाबा.
7 महिने लोक ठेवायचे, 6 5 6 त्यातले 7 शेवट मागचे 5 महिने लोक. राहुल भाऊ गव्हाणे.
राहुल गव्हाणे काय म्हणत्या?
ओळखलं.
omraj ओळखलं का नाही? गव्हा नाही ओळखलं ना भाई. बस का मग.
अरे नेटवर्क इश्यू इकडं.
ओळखलं का? क्लिअर दिसे ना, नेटवर्क इश्यू. आबळ पडेल आबळ. गणेश भाऊ आबळ पडेल.
50% का?
जाऊ दे आता. खतम तर खतम, त्याला काय लागलं. पहिले जारच क्या करना मागते
काय मी विकासला चिचरून घेऊ.
है ना.
हा.
लाव.
माझ्या बॅलन्स नाही तर.
बात आहे.
हा ना.
पोटातलं चणळ आहे ती.
येतं का ना मग.
लाडक्याला जोडेल राहतो ना भाई.
मग पिल्लाची ग्रोथ त्याच्यावरच होती ना. विचार मग.
चलो bye bye, love you all. गावरान शेळीला किती पिल्ले दिले भावा? दोन पिल्ले दिले.
दोन आहे ना. ही बोकड्यानी पाट आहे.
दोन पिल्ले दिले.
एक ब्रिज उड्या मारती.
हीच होती की
आणि आता याच्यावर लांगर पकड दिलं ते.
नाही? लागायचं लय भेव राहतो. कर त्याला बाकी.